येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद सुरेश अण्णांच्या पाठीशी उभी केली आहे. मतभेद मनभेद दूर करू, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरिता आपण सर्वजण एकत्र काम करू. सुरेश पाटलांनी आपल्या जीवनामध्ये काम करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. तुमच्या मनामध्ये मतभेद राहू शकतात, पण तुमच्या मनामध्ये पक्षाबद्दल निष्ठा व प्रेम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वोत्तम भारत निर्माण होत आहे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये भाजपाची ताकद वाढवण्यासाठी आपण कार्य करावे. यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभी केली आहे, अशी ग्वाही भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भवानीपेठ येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या सदा ईश्वर निवासस्थानी सदिच्छा भेटीदरम्यान दिली. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे बुधवारी सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले होते. काही दिवसांपूर्वी मुंबई येथे सुरेश पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन स्थानिक नेतृत्वाची तक्रार त्यांच्याकडे मांडली होती. यावर बावनकुळे यांनी आपण सोलापूर भेटीदरम्यान आपल्या निवासस्थानी येऊन या संदर्भात या शंकेचे निरसन करू, अशी ग्वाही त्यावेळी त्यांनी अण्णांना दिली होती. त्यानुसार बुधवारी सायंकाळी सुरेश पाटलांच्या भवानीपेठ येथील सदा ईश्वर या निवासस्थानी बावनकुळे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सुरेश पाटलांच्या कार्यकर्त्यांची फटाक्याची आतिषबाजी करत, ढोल ताशाच्या गजरात गुलाबाची पुष्पवृष्टी करत बावनकुळ्यांचे जंगी स्वागत केले. प्रारंभी श्री जेमिनी मातेची महापूजा व महाआरती करण्यात आले. दरम्यान सुरेश पाटलांच्या वतीनं यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा धनगर समाजाचे पारंपरिक घोंगडी काठी आणि धनगरी फेटा देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रतेज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि माजी खासदार स्वर्गीय लिंगराज बल्लाळ यांच्या प्रतिमा पूजन होऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार अमर साबळे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, सोलापूर जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, दैनिक तरुण भारतचे संपादक विजयकुमार पिसे, अनुसूचित जाती जमातीचे सचिव राजकुमार माने आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरेश पाटील मित्रपरिवाराच्या वतीने महाराष्ट्र राज्य ओबीसी मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानिमित्त प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मल्लिकार्जुन चोपडे यांनी केले.
महाराज की जय! भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या या पावन नगरीमध्ये आणि श्रद्धेय अटलजी आणि माजी खासदार लिंगराज वडल्याळजी यांच्या साक्षीने या ठिकाणी सुरेश अण्णा पाटील यांनी मला सदिच्छा भेट द्यावी अशी एक विनंती केली होती. मी सुरेश अण्णाला शब्द दिला होता की मी काही झालं तरी चालेल, पण आज मी सुरेश अण्णाचं मन, त्यांचा आग्रह हा टाळणार नाही. मी त्यांना शब्द दिला होता मागच्या 3 महिन्यापूर्वी की सोलापूरला जेव्हा येईल तेव्हा सुरेश अण्णाजी तुमच्या वार्डात तुमच्या घरी मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या समवेत भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमचे अध्यक्ष माननीय सचिनदादा कल्याण शेट्टीजी, आमचे शहराचे अध्यक्ष माननीय नरेंद्र काळेजी, आमच्या पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आणि या लोकसभेचे समन्वयक माननीय अमर साबळेजी, आपल्या पक्षाचे महासचिव माननीय विक्रांत पाटीलजी, माननीय सुभाष सेजवालजी, हेमंत पिंगळेजी, राजाभाऊ मानेजी, संगीता जाधवजी, अशोक लांडेजी, आता ज्यांनी एक या ठिकाणी माझा सत्कार केला माननीय युवराज भैया, उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्वांचे नाव, कारण मला ट्रेन आहे आता, मी सर्व कार्यक्रम रद्द करून सुरेश अण्णा या कार्यक्रमाला आलो आहे. खरं तर मला अभिमान आहे, एक सच्चा इमानदार दिलदार आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणारा आणि आपली शारीरिक परिस्थिती थोडी कमजोर असताना सुद्धा ती समाजासमोर येऊ न देता समाजाच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता आपल्या परिवाराच्या सर्व परिवाराला आपला परिवार समजून आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये काम करणारा सुरेश अण्णासारखा एक चांगला नेता भारतीय जनता पार्टीजवळ आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे. सुरेश अण्णाला गरज नाहीये, पण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपण राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत, हे त्यांचं ब्रीद आहे. आणि जेव्हा ते मला भेटले, काही मतभेद मनभेद करणारे लोक असतात. खरं तर मी सुरेश अण्णा तुम्हाला सांगतो, नरेंद्र काळेच्या मनात तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे.
आणि यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो, जेव्हा मी विजय मालकाशी बोललो, विजय मालकांनी तुमच्याबद्दल प्रचंड आदर माझ्याबद्दल माझ्या मनात आज दिवसभरात ते चारदा मला सांगितलं विजय मालकांनी सुद्धा की सुरेश अण्णा आमच्या परिवारातला घटक आहे. त्या एका माहितीला गेले म्हणून ते येऊ शकले नाही, त्यांनाही म्हटलं होतं ते येणार होते. पण बंधूंनो, आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल की पुढच्या काळामध्ये सुरेश अण्णाच्या पाठीशी आपल्या सर्वांना राहायचं आहे. आज राज्याचा अध्यक्ष जरी मी असलो पण सुरेश अण्णाचे याच्याकरता मी गौरव करतो, त्याची तारीफ करतो, त्यांच्या मागे उभा आहे की त्यांनी जेव्हा माझी भेट घेतली तेव्हा त्यांच्या मनात ज्या पक्षाबद्दलच्या भूमिका आहे, त्यांच्या मनात ज्या पद्धतीने अटलजीची फोटो त्यांनी या ठिकाणी लावली, माजी खासदार लिंगराज वल्लाडींची फोटो लावली, त्यांच्या मनात देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती करता काम करण्याची त्यांची प्रचंड मोठी इच्छाशक्ती आहे. त्यांनी आपलं आयुष्य समाजाकरता समर्पित केलं आहे. चार चार वेळा नगरसेवक निवडून येतात आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेत मी तर बघितलं सुरेश अण्णा, महानगरपालिकेत सुरेश अण्णा गेल्याबरोबर चांगले चांगले अधिकारी घाबरतात. आणि ही ताकद कशामुळे तयार होतं की आपल्या कपड्यावर काळा डाग जर असेल, आपल्या कपड्यावर काळा डाग असेल तर कोणाची हिंमत राहत नाही. डाग असेल तर कोणी बोलतं, पण सुरेश अण्णाच्या कपड्यावर डाग नाही आहे, त्यामुळं कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी सुरेश अण्णाची गोष्ट टाळत नाही. हे खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. आपण सर्व आर्थिक दुर्बल आणि मध्यमवर्गीय परिवारातले आहोत. काही मोदीजींच्या नेतृत्वातल्या गरीब कल्याणाच्या योजना आपल्याकडे पोहोचवण्याचा आपला काम आपण झाला आहे. पण मी सुरेश अण्णाला विनंती करेल, नरेंद्रला विनंती करेल की नरेंद्र काळेजी आपले अध्यक्ष आहे पक्षाचे, सुरेश अण्णा नरेंद्रजी सोबत बसून आपण दोघांनी समाजाकरता ज्या ज्या गोष्टी शिल्लक राहिल्या असेल त्या समाजाच्या गोष्टी पूर्ण केल्या पाहिजे. आणि समाजामध्ये आता मोदीजींनी विश्वकर्मा योजना आणली आहे. मला वाटलं जेव्हा सुरेश अण्णाला मला उपाध्यक्ष करायचं होतं राज्याचं, तेव्हा मी जेव्हा मालकाशी बोललो, मालकांनी त्या ठिकाणी सांगितलं की सुरेश अण्णा ओबीसी समाजात, धनगर समाजामध्ये अत्यंत महत्त्वाचा कार्यकर्ता आहे.
साहेब, आदरणीय अमर साबळे साहेब, आदरणीय नरेंद्र काळेजी, आदरणीय मनीष भैया आणि आपल्या सगळ्यांचे लाडके सुरेश अण्णा. या सुरेश अण्णांच्या प्रेमापोटी आज सगळे जमलेले लोक आणि सुरेश अण्णांच्या प्रेमापोटी बावनकुळे साहेब एवढ्या सगळ्या व्यस्ततेमध्ये, खरं तर सार्वजनिकरित्या सांगायला नाही पाहिजे पण अण्णावर एवढं प्रेम आहे, एक बैठक सुद्धा जी महत्वाची होती साहेब म्हणजे ते नंतर येऊ, अगोदर अण्णाकडे जाऊ, कारण अण्णाला अण्णा जेव्हा डिस्टर्ब होते त्यावेळेस बावनकुळे साहेबांनी शब्द दिला होता की अण्णा तुम्ही डिस्टर्ब होऊ नका, मी स्वतः तुम्हाला भेटीला येतो. आणि बावनकुळे साहेब असे व्यक्ती आहेत, असे नेते आहेत जे प्रत्येक कार्यकर्त्याला दिलेले शब्द हे लक्षात ठेवतात आणि पाळणारे नेते आहेत. फक्त अण्णा तुम्हाला एवढीच विनंती आहे, पार्टी म्हणजे साहेब माझं जडणघडण, माझं कॉलेज या भागात दबदबा आहे, एक चांगला ताकदवर नेता आहे. त्या काळात अण्णा तुम्हाला किती त्रास झाला, किती किती काँग्रेसच्या नेत्यांनी त्रास दिला, मंत्री त्रास दिले काँग्रेसचे, मी सगळं आमचेच नेते होते अक्कलकोटचे ते. म्हणजे तसल्या काळात सुरेशांना कधी डगमगलं नाही. आता कशाला चांगल्या काळात डगमगायचं, कुठल्याही गोष्टीचं कारण काळजी करण्याचं कारण नाही. आणि बावनकुळे साहेबांसारखा नेता आज तुमच्या प्रेमाखातर आज इथे येत असतील तर अण्णा तुम्ही आयुष्यभर जे पार्टीसाठी काम केलंय हे त्याचं फळ आहे. आज पार्टीचा सर्वोच्च राज्याचा नेता केवळ तुमच्या प्रेमाखातर तुमच्यासाठी आज एवढा व्यस्ततेतून इथं काढून आले, ह्यातच अण्णा तुमचं जे आयुष्यभर पक्षासाठी आपण जे काम केलंय हे त्याची फलनिष्पत्ती आहे. जास्त न बोलता अण्णा तुमचं आरोग्य अजून खणखणीत हो, पार्टीसाठी तुमचे अजून धडपड काम जास्त पार्टीच्या उपयोगी येवो, असंच मी सदिच्छा सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.